तर नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चालू ते म्हणजे मुरुडला. आज मुरुड समुद्रकिनारा आज बैलगाडी शर्यती आहेत. मुरुडमधली ही आजची तिसरी शर्यत असेल. पहिले एकदा गुढीपाडव्याला एकदा झाली, नंतर अजून एक वेळ झाली आणि आता ही तिसरी तिसऱ्यांदा आहे. आज मित्रांनो आपल्यासोबत आहे तर म्हणजे आज दक्ष आहे, दक्ष आहे आपल्यासोबत. तर चला मित्रांनो, आज तर मित्रांनो आज कोणकोणत्या बैलगाड्या आहेत ते आपण सर्व दाखवण्याचा आज प्रयत्न करू. तर चला तर मित्रांनो, जाऊन भेटू डायरेक्ट आपण मुरुड समु समुद्र किनाऱ्यावर. तर मित्रांनो, मांडला गावातली जोड्या क्वार्टर फायनलला. तर काका नाव सांगा आपलं.
राजेश बालू गायकवाड.
तर मित्रांनो, आपल्या बैलांची ओळख करून द्या.
हा,
हरण्या आणि चिमण्या क्वार्टर फायनलला असेल ना आपली?
तिसरी बसली इथे मागची.
गेल्या वेळेला तिसरीला.
गुढीपाडव्याला.
तर किती नंबर झाले आपले?
आपले आता पा- आपण ती- तीनदा एक एक नंबर बसलो.
फायनल लागले ना आपल्या चिचघर पाटामध्ये दोन वेळा लागली ना?
हा. आणि तिकडे एकदा बेले बेले पहिला म्हणजे पावला पण झाला ते, पण दुसरा दिला आपल्याला.
बेली बेली बेलीला पण पहिला नंबर आला होता. हा. आणि चिचघरला किती नंबर झाले होते आपले?
दोन झाले.
दोन्ही पहिलेत ना?
दोन्ही पहिले.
जॉकी कोण असतो आपला?
जॉकी गणेश.
दोन ड्रायव्हर असले का गाण्यादा असतो आणि हा आपला हा.
अं, पार्श्वाला एक मोरू म्हणून निखिल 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 निखिल.
निखिल. आणि बांद्राला?
मंत्रालय स्वतः बसतो.
आणि आधीपासून आपली पहिले फायनलला पण होती ना जोड?
हा, पहिल्यांदा एक दोन दहा फायनल मारले.
दोन हजार दहा ला ना रेवदंडा बंदर ना?
रेवदंडा मंदिर अलिबाग मुरुडला मारलेले आहे.
मुरुडला मारले.
रेवदंडा मारलेले आहे.
तेव्हा बिनाकाठी होती ना? बिनाकाठीला रेवदंडात मारले होते ना?
हा.
नक्कीच. काय आता गेल्या वर्षी व्हिडिओ पण टाकले होते कोणतरी युट्यूबला ती.
हा.
तर काय आठवण सांगाल आपण?
हा?
आठवणी काय सांगाल आपल्या?
आपलं आठ- आठवणी म्हणजे आता बरेच वर्ष मला गाडी नंबर नव्हता, पण दोन हजार दहा नंतर मला आता नंबर चालू झालाय माझा. म्हणजे भाटाला पण मी दो- तीनदा मारला, इथे एकदा मारला आणि बाकी आता चार नंबर बसत होते माझी.
नक्कीच, कारण आपल्या बाजूच्या गावातलेच आहेत काका, तर नक्कीच बघत असतो की कायम आपली बैलजोडी आपली असतेच कायम.
हा. हो, काय
आणि चांगलीच जोड असते कायम. तर शु- शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो, सेमीफायनलला बैलजोड आहे राऊत बंधू सात सातीरचे ना? तर नाव सांगा दादा आपलं नाव.
सागर घोळे.
बै- बैलजोडी कोणाची आहे? बैलजोडी?
बैलजोडी सातीरचे, दिलीप राऊत सातीरचे अध्यक्ष.
दिलीप.
बैलगाडी संघटना.
अलिबाग तालुका बैलगाडी अध्यक्ष. तर आपल्या बैलांची ओळख करून द्या.
बैलाचा याचा सोन्या.
सोन्या आणि हा बैजा.
बैजा.
सोन्या आता नवीनच खरेदी आहे ना आपली ह्याच्यातली आशीर्वादाचा पैकी ना?
हो, नवीन खरेदी. हो.
तर किती नंबर झाले आपल्याकडे घेतल्यापासून?
आता आपल्याकडे घेतल्यापासून सहा नंबर झाले.
सहा.
सहा नंबर.
पण सेम घेतला तेव्हा सेमी फायनल बोला होता ना?
घेतला तेव्हा क्वार्टर फायनल दोन नंबर तीन नंबर मारले आणि आता सेमी फायनल तीन.
म्हणजे आपल्याकडे किती नंबर झाले टोटल? सहा.
आपल्याकडे टोटल सहा नंबर झाले.
आणि पहिले त्याच्या आधी आशीर्वादाकडे पण चार पाच नंबर झाले, मग जवळपास सहा नाही बोलत तर आठ नऊ नंबर
क्वार्टर फायनल एक सेमी मारली आता.
आता आपल्याकडे ना?
हा,
सेमी फायनलला कुठे लागली?
करायला लागले.
सारलला कितवा नंबर आला होता?
हा, तीन नंबर आला.
तीन नंबर आलाय.
हा
आणि आपला हा बैल कधीपासून किती नंबर आला याचे?
हा, ह्याची सहा झाली आता, यंदाच आणलं त्याला पण.
सहा. मग जोडी सोबतच लावली आपण.
हो, हा इंजिन पाहिजे तो.
त्या कुठलं नाव काय?
इंजिन पाहिजे.
इंजन बायजा.
हम्म.
त्याच्या आधी आपली कुठली जोड पळवली होती?
तर सर्जाने हा होता, तो चिमण्या होता.
सर्जा आणि चिमण्या.
हा,
ती पण आपली सेमीला कायम नंबरातच होती ना कायम?
नाही, ते खा- खाली होती बे क्वार्टरला वगैरे.
गेल्या वर्षी सेमीला होती ना?
हा,
त्यांचे किती नंबर झाले असते आपल्याकडे?
त्यांची कमी झाली नंबर.
नंतर आपण फायनलला पण हाकल ना.
हा, एकदा हक्कली तो हरण्या चिमण्या हक्कल फायनल.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे परवेशदा प्रतीकदा बेलोश यांची. आणि चिमण्या छब्या. मित्रांनो, लास्ट टाइम शर्यत झाली होती मुरुड मुरुडला, तेव्हा प्रथम क्रमांक आला, ते पण अंतरामध्ये आलेले. तर मित्रांनो, आपल्या सोबत आहे ते म्हणजे संतू काका पांढरे. तर आपली पूर्ण नाव सांगा, आपली ओळख करून द्या पहिले.
संतोष बापू पांढरे, शिंगणापूर.
शिंगणापूर. तर आपण तिकडे कुठल्या गटाला बसता आपण?
आपण आपण तिकडे फायनलला जनरल गट.
जनरल गटाला. तर आपण कुठली कुठली बैल हाकलली आहेत?
हेलिकॉप्टर हाकललाय, सांगोल राजा, हरण्या, म्हैसाळ पाटील, बरीचशी बैल आपल्या जनरल टॉपचे हाकले.
तर चिमण्या पण आपल्यापैकी ना, आपणच हाकलल्या.
हो, चिमण्या आपणच घेऊन दिलेला.
तर काय सांगाल आपण चिमण्याबद्दल?
चिमण्या बैला कसं असावे, चिमण्या बैला कधीच आपल्याला नाराज केलेलं नाही. पहिल्यापासून चिमण्या बैला आपल्याला कधी दादांना गिफ्ट दिला तरी बी बैला गॅरंटी शंभर टक्के गॅरंटी देऊन दादांना बैल दिलता आपण. काय देखील बैलाची अडचण येणार त्या बैलाची.
वावे गावातली जोड आहे, दीपेश दिवेकर ना? दीपेश दिवेकर वावे यांची जोड आहे. तर आपल्या बैलांची ओळख करून द्या.
हा वशा चेअरमॅन वशा आणि तो चेअरमॅन छब्या.
हा वाश वाशा आणि छब्या दोन्ही एकाच मालकाचे आहेत.
चेअरमॅन छब्या
तर आपली कुठल्या गटाला आहे?
ही सेमी फायनल.
सेमीफायनलला. तर आपली नवीनच जोड आहे, म्हणजे या वर्षीच केली आहे ना?
या वर्षी सेमी फायनल लागोपाठ दोन वेळा नंबर बसला.
एकदा दिव्याकरला आलं.
दिवेआगरला आणि आता नांदगावला.
टोटल नंबर किती झाले आपले?
टोटल क्वार्टरचा एक, सेमीचे दोन आणि आवासमधला प्री क्वार्टरचा एक.
प्री क्वार्टरला पण आवास बंदरला हिंदकेसरी मैदान, म्हणजे आपली कायम नंबरातच आहे गाडी.
काय
तर आपले काय सांगाल, म्हणजे बैलांविषयी काय बोलाल आपण?
पहिल्या दिवशी इथं काय सांगणार ना, या एकदम बैल बैठा बैल होता ते चालू सीझन मध्ये.
नंबरात होते काय?
हा ना, चालू सीझन मध्ये बैठा बैल नांगराला बैल होता, बसून बैल होता.
बसून होते बैल दोन्ही.
एकदा आम्ही आपला त्यांना घडवले.
इकडे येऊन तुम्ही चा- पाहायला लागले. आपण पहिले हा बैल आधी घेतला होता.
हा बैल हिंदकेसरी हरण्या हेलिकॉप्टर पाहिजे. जेव्हा ही जोड पळत होती त्याच्यामध्ये हा दोन नंबर झालेला आहे
हम्म. दोन नंबर आला होता. जनरलला जनरलचाच बैल आहे.
जनरलला. हा जनरलला
आणि आपला जॉकी कोण असतो?
जॉकी प्रायव्हेट कॅटेगरी.
त्यांच्याविषयी आपण काय बोलाल?
त्यांच्यावर तो आमचा काही भाऊच आहे, आपल्याला आहे.
गावातलेच आहेत ना?
हा, गाडी एकदम परफेक्ट नियोजन मध्ये आहे.
शुभेच्छा शर्यतीसाठी.
आमदार आमदार महेंद्र तडवी.
मित्रांनो, आमदार महेंद्र शेठ दलवी यांची जोड आहे. आहे बाईजा ना, आहे बाईजा आणि आहे राजा. तर मित्रांनो, लास्ट टाइम थल थलला शर्यत झाली तेव्हा तृतीय क्रमांक आला आणि त्याच्या आधी क्वार्टर. तर मित्रांनो, राजाचे क्वार्टर फायनलला दोन नंबर आले आहेत एकदा शंक. तर मित्रांनो, सेमीफायनलला जोड आहे इर्शाद कादरी मुरुड यांची आहे टोपकर सोन्या, टोपकर सोन्या आणि हा मोठा हरण्या ना. लास्ट टाइम नांदगावला नंबर आला होता ना.
घे.
तर मित्रांनो, संदेश महाडिक चिकणे यांची जोड आहे. दादा, याचं नाव काय?
याचं वादळ नाव आहे, नवीन आहे, हा, आताच आणलाय.
वा वादल. वादल आणि हा राजा.
तो राजा.
कुठल्या गटाला जोड आहे आपल्या? प्री क्वार्टरला. नांदगावला नंबर झालेला ना? किती झाली? कुठल्या गटाला? प्री क्वार्टरला. काय विषय आपल्या बैलांविषयी?
बैलाला खुश आहे, बघूया काय.
नक्कीच, कारण संदेशदाकडे कायम बैल चांगले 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 बैल असतात. कमाने बंधू यांचा बाबू असेल, अजून कुठला बंड्या ना, बंड्या पण तू इथे होता, मिरिंडा पण तू इथे होता ना.
बंड्या, मिरिंडा आपलाच बैल, पाखरू पण आपलाच बैल, हा बैल पाखरू बैल.
नक्की मित्रांनो, कुठला म्हणजे पाखरू,
हा, सोन्या पण आपलाच बैल. सगळं फायनलच जात होता.
सोन्या कुठला
सोन्या आपला महेंद्र शेटला दिलेला.
म्हणजे आधी बंदीमध्ये, बंदीच्या काल पाखरू म्हणजे आपण कमाने बंधू यांची होता तो तो पाखरू तोच बैल ना.
हो हो, बन भरपूर बैल झाले फायनल. चार लाखाला घेतलं सामान्य.
नक्कीच मित्रांनो, संदेशदाकडे बरेच फायनलचे बैल झाले आहेत. कर्नाटकी बॅटांच्या आधी आपले कायम चांगलेच बैल होते ना एकदम, म्हणजे असे.
हो, आता हे दोन्ही कर्नाटक आहेत.
आता हे कर्नाटकी आणलेत ना दोन्हीच. तर मित्रांनो, हा बैल पण मी आहे ना मल्याणला बघितला होता. मल्याणला फायनलला दुसरा का तिसरा बसला होता तेव्हा.
नाही, आपण फायनल म्हणले भाषा
ह्यांच्यातलाच आहे ना, चालू पैकीच आहे ना दोन्ही पण जोड.
नाही, दोन्ही महेंद्र साहेब.
शुभेच्छा शर्यतीसाठी. मित्रांनो, फायनल फायनलला तृतीय क्रमांक आलाय परवेश बेलोसे काशी त्यांचा. तर प्रतीक दास, कसं वाटते?
बरा वाटला, जरा गाडी कमी पळाली आज.
ते गेल्या दोन वेळा आपली प्रथम क्रमांक आला ना, दोन्ही वेळा ना.
पुढल्या मैदानात
हार्दिक स्वागत करतो, शब्द सगळ्यांनी स्वागत करतो.
प्रत्येक शहर कमी जास्त होतच असतं.
होतो. आज थोडी कमी पळाले पुढल्या शर्यत
गेल्या वेळेला चांगलीच आपल्या अंतरात आले दोन्ही वेळा. म्हणजे ज्या ज्या इकडे आपल्या मानाच्या शर्यती मानल्या जातात, मुरुड मुरुड असेल, नवगाव असेल, तर आपली गाडी कायम नंबरातच आहे.
त्या मारले.
आधीपासून आपला नाग्या होता, हौशा.
पहिले पण त्या तिन्ही त्या पण बैलांनी तिन्ही मानाच्या शर्यतीत गुलाल घेतलेला.
नक्कीच, कारण म्हणजे आपली जोडी असेल की लगातार म्हणजे तिन्ही मैदान म्हणजे नवगाव असेल, मुरुड आणि अलिबाग लगातार म्हणजे कायम नंबरात होती गुलालमध्ये.
मारले.
तर तू काय सांगशील गुलालाचं महत्व काय सांगशील तू?
गुलालाचं महत्व खूप आहे. आम्ही पण पहिले आम्हाला पण गुलाल नव्हता, आम्ही खूप झटलो. मध्यंतरी तर आमच्या गाडीला गुलाल पण नव्हता. आता परत आम्हाला गुलाल सुरू झाला. आता
नक्कीच, कारण आता आपली बारा तारखेची शर्यत आहे, तर शुभेच्छा. तर बारा तारखेची आपली लास्टची शर्यत असेल.
तर मित्रांनो फायनलला द्वितीय क्रमांकाला आहे सुबोध कवले परूर ना, परूर. आपले पहिले बैलांची ओळख करून द्या आपले. हा बाबू ना,
हा बाबू तो हरले.
हा बाबू बैलपुरे हरण्या
हरण्या हरण्या नवीन घेतलं का? पहिली शर्यत.
पहिली
पहिले शर्यत एकदम आनंद.
तर कसं वाटतंय आज? कारण आपला बाबू तर मला वाटते बरेच वर्ष पळते ना आपले, चार पाच वर्ष तरी, तीन वर्ष पळतोय.
तीन वर्षापासून
माती बंदरला पण फायनल मारलेत, बांद्राला पण मारलेत ना. किती फायनल झाले आपले बाबूचे?
बाबूजी
हे दुसरा नंबर आज, हे आज यंदा दुसरा नंबर फायनल.
कुठल्या गटाला?
दोन फायनल दुसरा नंबर
फायनलला. आधी कुठली लागली होती?
पलीभाट पलीभाट हा
पलीला. तर आज कसं जॉकी कोण होता आज आपला?
अभियंता
तर काय बोलशील त्याच्याविषयी काय बोलशील?
गट क्रमांक सहा सेमी फायनल. सेमी फायनल मध्ये तीन नंबरला आलेली गाडी दीपेश दिवेकर वावे.
एकदम जाकी ड्रायव्हर एकदम पक्का ना.
तर
किंग मेकर.
सेमीफायनलची बक्षिसं भेटले, जरा लक्ष ठेवा.
नक्कीच, कारण कुठल्या कोणाच्याही गाडीवर बसला की गाडी नंबरात बसवतोच काय.
फार सुंदर अशी बक्षिसं इथे आपल्याला पाहायला मिळतात.
हो हो.
बक्षिसं आहेत.
तर मित्रांनो कायम दादाच्या सोबत असतो समीर, तर तू काय बोलशील?
विजय विजय अनाउन्समेंट कडे लक्ष ठेव.
काय नाही, आम्हाला अभिमान आहे आमची गाडी गुलालात बसते मेन म्हणजे.
क्रमांक सहा सेमीफायनल दीपेश दिवेकर या मंडळाच्या वतीनं बत्तीस इंची एलईडी टीव्ही दिली.
नक्कीच, तर शुभेच्छा. तर मित्रांनो दुसऱ्या गटामध्ये प्रथम क्रमांक आला आहे महेश भोईर उंडरगाव ना, बादल बादल आणि हा
विनंती घोडागाडीमध्ये तिसऱ्या क्रमांक आलेला घोडा
हौशा. तर कसं वाटतंय आज, कसं वाटतंय?
हा आज छान वाटते, म्हणजे चांगला हो, गाडी प्रथम क्रमांकाला आली.
आणि आपला होम ग्राउंड ना मुरुडमध्ये, आपला कायम नंबरला कायम फे फेरायला पण चांगला झाला.
होम ग्राउंड. काय काय
गेल्या वर्षी पण नंबरात होता कायम.
गेल्या वर्षी सतत नंबर आला. गेल्या वर्षी नऊ नंबर मारला.
किती?
नऊ.
आणि या वर्षी या
आता चौथा नंबर. महिन्याचीच फक्त प्रॅक्टिस आहे बैलाला.
एक महिना ज्या
बैल बसूनच होता.
आणि दुसरी दुसरी जोडी पण आपलीच ना, सौ सौरभ दाचे, दोन्ही जोड्या आपल्याच.
ती पण आपली जोडी दोन नंबर लागले.
शुभेच्छा.
हा, thank you.
तर मित्रांनो दुसऱ्या गटामध्ये द्वितीय क्रमांक आलाय सौरभ सौरभ पाडगे मुरुड ना. तर आपल्या बैलांची ओळख करून द्या. हा मार्तंड आणि हा मल्हार ना.
हा मार्तंड आणि हा मल्हार. हा.
तर कशी पळाली आज गाडी?
आज अ, बैल आजारी असून पण आठ दिवसाच्या अ, फरकाने गाडी हाकलून पण आज चांगली पळाली. अ, लाटला येऊन जरा बैल अ, थकला, आजारी असल्यामुळे थोडा कमी चालला, पण गाडी नंबर मध्ये.
जॉकी कोण बसलेला?
जॉकी स्वप्नील पागर. हो, वाघोले.
स्वप्नील बाबू बागर. तर शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
सागर चौलकर मुरुड. तर ते ह्याचं नाव काय बैलाचं आपल्या? हौशा आणि हा चिमण्या ना, चिमण्या. तर जॉकी आपण सौरभातच होतास ना?
हो, मी होतो स्वतः.
तर काय बोलशील आज बैल कसे पळाले?
अ, आज बैल चांगलेच पळाले. होम ग्राउंड होता तरी पण बैल चांगलेच पळाले.
गाडी आपली अंतरात आली ना बऱ्यापैकी.
हो, अंतरात आली. दुसरी आली गाडी, पहिलीच होती पण पावला पावला दुसरी लागली.
दुसरा नंबर आला, दुसरा नंबर आला.
थोडी कमी आली. हो, दुसरी आली.
नांदगावला आपला किती नंबर आला? पहिला आलेला ना प्री क्वार्टरला ना.
पहिला पहिला आला होता. हो,
किती नंबर झाले आपल्या यावर्षी?
आतापर्यंत गाडीचे आठ नऊ नंबर झाले.
आठ नऊ नंबर.
हो, प्री क्वार्टरला आठ नऊ नंबर झाले.
ते आपली काशीपासून आपली गाडी नंबरातच आहे कायम.
हा, नंबरातच आहे.
काशीला प्री क्वार्टरला होती ना.
हो, प्री- हो, पहिलीच पहिलीच.
शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
तर मित्रांनो, प्री क्वार्टरला प्रथम क्रमांक आला आहे पिंट्यादादा नार्वेकर, कातलपाडा ना, सात सातिर्जे. तर आता आपल्या बैलांची ओळख करून दे पहिले.
हा छब्या आणि हा उच्चा.
छब्या आणि हा उच्चा ना.
हा, आज खूप आनंद झाला.
तर आज कसं वाटते?
बरेच दिवसांनी मुरुड तालुक्यात पहिला नंबर मिळाला, त्यामुळे खूप आनंद झाला.
नक्की.
मुरुड बंदर नक्की.
ते का आधी आपली फायनलला पण
फायनलला फायनलला होती फायनलला होती तेव्हा आम्ही तिसरा दुसरा नंबर मारलेला.
तेव्हा दोन्ही राजा होते ना?
हा न- हा दोन्ही राजा होते तेव्हा, बरोबर. आणि जाधवांचा एक बैल आणि आपला.
तर तू काय सांगशील आपल्या बैलांविषयी?
आज बैलांविषयी म्हणजे इच्छा पूर्ण केली बैलांनी, एक नंबर मारून खूप आनंद झाला.
नक्की. आणि सर्व मित्रपरिवार आपला, तर काय बोलशील मित्र?
नाही, हे हे मालक आहेत आमचे बाबू मालक.
काय बाबू तुम्हाला फायनल सम्राट,
हा.
त्यांच्याविषयी काय बोलशील की अनेक वर्ष ते पण फायनल मध्ये होते?
हो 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 खूप वर्ष बैलगाडीमुळे ओळख झाली. यांचीच गाडी उलटी झालेली, ती फायनलला मी दोन नंबर आणून दिली आणि तेव्हापासून एक नंबर आणून दिली आणि तेव्हापासून आमची ओळख आज पंधरा सोळा वर्ष झाली. आज घरातल्यासारखं नातं झालं बैलगाडीमुळे.
कुठल्या सालामध्ये तरी आपली?
दोन हजार सात साली.
दोन हजार सात साली.
मीच गाडीवर बसून उलटी होऊन सरळ करून आणली होती.
नक्की. आणि
हा, कोणत्या उलटी झाली, हे स्वतः बसलेले, हे स्वतः बसलेले, हे स्वतः बसलेले आणि मी गाडी सरळ करून नंबर आणली.
की त्यांनी आपल्या सक्षम मागाशी बोलला होता की नंबर आला की हे कसं वाटतं तुला आज?
काय नाही, आनंद वाटते एक नंबर.
तर शुभेच्छा पुढील वाटचाल वाटचालसाठी. मित्रांनो, क्वार्टर फायनलला द्वितीय क्रमांक आला आहे सर्वेश दिवेकर, बारशिवाय बाबू आणि सोन्या. तर मित्रांनो, दिव्यागारला प्रथम क्रमांक आला होता, त्याच्यानंतर नांदगाव नांदगावला आणि मुरुड बंदर दोन्ही वेळेला द्वितीय क्र द्वितीय क्रमांक आणि पावलातच झाला. तर मित्रांनो, सेमीफायनलला प्रथम क्रमांक आला आहे राऊत बंधू सातिर्जे. तर आता नाव काय तुझं?
साहिल राऊत.
साहिल राऊत.
बैलगाडी गट क्रमांक तीनचा जो डिसिजन आहे तो देऊन टाका.
तर आपल्या बैलांची ओळख करून दे.
पाहिजा
बाईजा आणि सोन्या ना.
पहिल्याचं काय झालं?
हा,
तर कसं वाटतं आज?
हा डिसिजन अगदी बरोबर आहे, ठीक आहे.
त्याला खूप आनंद झाला. अंतरात गाडी पहिली, त्याला खूप साथ दिली, तो पण काम पळाले साथ देईल.
बैल क्रमांकाचा जो पहिला गट होता तिथे एक दोन तीन नंबर क्लिअर झालेले आहेत असं म्हणतायत
जॉकी कोण होता? जॉकी
जॉकिंग हा
ते.
दादा तुझा.
दादा होता बंडाभाऊ बंडाभाऊ खिल्लारी, बंडाभाऊ खिल्लारी छोटे.
तर आता आज कसं वाटतं तुला?
आज काय मला बैल जबरदस्त खुश करतात.
ए भैरसे, अरे
तर गाडी कशी पळाली आज?
आज पहिली आली गाडी.
विचारतात शुभम शेठ.
गाडी अंतरात होती, फिरल्यापासून अंतरात होती.
हो, अंतरवर. हा, फिरल्या टर्न केल्यापासून अंतरात पळाली.
तर लास्ट टाइम कुठं आपला नंबर झाला होता सेमीला?
लास्ट टाइम सारळ बंद.
सारला. तेव्हा किती होती?
हा, तिसरी बसली होती.
तिसरी लागलेली आणि आज पहिली लागली आहे.
हो, आज पहिली.
तर शुभेच्छा बारा तारखेसाठी.
Thank you.
मित्रांनो, सेमीफायनलला द्वितीय क्रमांक आला आहे सागर मेस्त्री नांदगाव. पुल्या ना, पुल्या आणि आता बडची बडची ना. लास्ट टाइम नांदगावला प्रथम क्रमांक आला त्या जोडीचा. मित्रांनो, फायनलला प्रथम क्रमांक आला तो म्हणजे मोहन माते सासवणे. द्वि- द्वितीय क्रमांक आला सुबोध कवले परूर आणि ती- तृतीय क्रमांकाला बेलोशी बंधू काशी त्यांचा. मुरुड समुद्रकिनारची शर्यत आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.